आपल्या सर्वांचा मित्र कैलासवासी आदित्य काळे यांच्या दसक्रियेच्या निमित्तानं त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी, शेवटची श्रद्धांजली आदरांजली वाहण्यासाठी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, काळे पाटील परिवारातील सर्व नातेवाईक, या दसक्रियेच्या निमित्तानं ज्यांचं सुंदर असं प्रवचन झालं ते हरिभक्तपरायण पोपट महाराज खंडागळे या परिवाराच्या दुःखात सहभागी होण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय शरददादा सोनवणे, हा जो काही प्रसंग घडला या प्रसंगाच्या माध्यमातून ह्या परिवाराला एक आधार देण्याचे ह्या तालुक्यातील आमच्या काही मित्रांनी या ठिकाणी मदत केली आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न खरं तर या क्षणापर्यंत या ठिकाणी करताय. ते दत्ताभाऊ गवारे असतील, मारुतीभाऊ वायळ, डॉक्टर विनोदजी केदारी, मनोहर शेठ केदार, संजय भाऊ मोदे, संजयजी साबळे, ललित भाऊ असे अनेक जणांची खरं तर आपल्या सर्वांना नावं घेता येतील का आपण सर्वांनी या दुःख घटनेमध्ये या परिवाराला मदत करण्याचा प्रयत्न खरं तर या निमित्तानं केला. खरं तर जे काही घडलं ते अत्यंत दुर्दैवी आहे आणि म्हणून जी गोष्ट चुकीची आहे, जी गोष्ट चुकीची घडली मला वाटतं तिला चुकीचं म्हणणं आणि त्या परिवाराला न्याय देण्यासाठी भक्कमपणाने उभं राहणं जे काही धाडस मला वाटतं करावं लागतं, त्या धाडसासाठी आपल्यासारखे दादा जे काही आपल्या तालुक्यातले जे लोकांनी खरं तर पुढाकार घेतला, खरं तर त्यांचं ऋण व्यक्त या निमित्तानं आपण सर्वांनी केलं पाहिजे. खरं तर मला वाटतं आदित्यचं वय काही खूप नव्हतं, ज्या वयात मध्ये जबाबदारी खांद्यावर घेणं, आपल्या कुटुंबाला पुढे घेऊन जाणं आणि एक आधार म्हणून खरं तर आपल्या कुटुंबाचं बनणं, अशा प्रकारच्या वयात खरं तर आदित्य आपल्यातून गेला. तर त्या बिचारीची काही चूक नव्हती. खरं तर दुर्दैवानं ज्यांच्या कोणाकडून हा प्रकार घडला दत्ताभाऊ, खरं तर ही चूकच आपण म्हणली पाहिजे. जरी तो माणूस आपला असला परंतु राजकीय, सामाजिक आणि सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना काही पथ्य, काही जबाबदाऱ्या आमदार साहेब पाळाव्या लागतात आणि दुर्दैवानं त्या माणसाकडून हे चुकलं आणि म्हणून त्याच्यातून खरं तर आदित्यचा बळी खरं तर या ठिकाणी गेला. जेव्हा ही घटना घडली तेव्हापासून तर कालपर्यंतचा जो काही घटनाक्रम आपण सर्वांनी बघितला तो आम्ही देखील सुद्धा अत्यंत जवळून तो घटनाक्रम आम्ही या ठिकाणी पाहिला. मला एका गोष्टीचं दुःख ह्या निमित्तानं वाटलं की या सर्वसामान्य कुटुंबातला आदित्य आपल्या सर्वांमधून निघून गेला, ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक अत्यंत दुःखाची आणि खेदाची बाब आहे. परंतु दुसऱ्या बाजून जर थोडा सकारात्मक विचार जर केला, आम्हाला ह्या गोष्टीचा अभिमान वाटला की जो काही प्रसंग या ठिकाणी घडला, जरी आपल्यातल्या एखाद्या माणसाकडून तो घडला असावा, परंतु त्याला चूक म्हणणं आणि त्याला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करणं, मला वाटतं हे धाडस ज्या लोकांनी केलं खरं तर त्यांचा आम्हाला या ठिकाणी अभिमान वाटला. खरं तर गेले अनेक वर्ष देखील सुद्धा आमच्यासारखे लोक सुद्धा राजकारणामध्ये काम करतात. आम्ही देखील सुद्धा अनेक कार्यक्रम, अनेक वेगवेगळे उपक्रम आम्ही घेत असतो. एकच डीजे लावून तरी तो कार्यक्रम यशस्वी करता आला नाही. दादा, आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही शंभर शंभर डीजे लावून आम्ही अनेक कार्यक्रम आम्ही आतापर्यंत केलेले, परंतु आपल्यापासून कोणाला इजा होईल, आपल्यापासून कोणाला त्रास होईल, आपल्यापासून एखाद्याचा निष्पाप अशा प्रकारचा बळी जाईल अशा प्रकारचा निष्काळजीपणा आम्ही कधी होताना आम्ही या ठिकाणी पाहिला नाही. खरं तर नेतृत्व करत असताना एक टीम लागते आणि टीम असली का अशा प्रकारच्या घटना घडत नाही. आणि म्हणून दुर्दैवानं मला वाटतं देवराम लांडेंकडून जो काही प्रकार घडला तो अत्यंत निषेधार्थ होता, अत्यंत निष्काळजीपणाचा होता, अत्यंत चुकीचा होता. आणि म्हणून त्यांच्याकडून जे काही घडलं मला वाटतं त्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई होणं, त्यांना शासन होणं, त्यांना त्याचा पश्चाताप होणं ही काळाची गरज होती. आणि म्हणून मला वाटतं आपल्या सर्वांच्या रेत्यामुळं जे काही कारवाईला ते सामोरे गे जात आहे गेले, त्याचं त्याचं फले त्या निमित्ताने खरं त्यांना या ठिकाणी बघायला मिळतं. खरं तर सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना एक वय असतं, त्या वयाच्या पुढे माणूस गेला का काही गोष्टी बंद करायच्या लागतात. आता हे वय आपल्या मुलांचं, नातवांचं वाढदिवस करण्यासाठी जर घालवलं असतं तर मला वाटतं ती योग्य गोष्ट झाली असती. सार्वजनिक ठिकाणी येऊन कोणता कार्यक्रम केला पाहिजे, कोणता कार्यक्रम नाही केला पाहिजे, म्हणून त्याची समज आपल्या सर्वांना असावी. आणि म्हणून दुर्दैवानं या माणसाकडे मध्ये ती नव्हती आणि म्हणून अत्यंत निष्काळजीपणानं खरं तर आज ते आपल्यातून गेलाय. हे कुटुंब सर्वसामान्य आहे आणि या कुटुंबाला आधार देणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी होती. आणि म्हणून मला वाटतं ह्या दहा दिवसामध्ये आपण सर्वांनी ह्या परिवारासाठी जे जे काही चांगलं करते तो करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी या ठिकाणी केलेला आहे. खरं तर आमदार साहेब, तुम्ही यायच्या अगोदर या ठिकाणी सर्वच वक्त्यांनी सांगितलं की या तालुक्यामध्ये आदिवासी समाजामध्ये आदिवासी ठाकर समाज हा अत्यंत मोठ्या संख्येने या ठिकाणी वास्तव्यात आहे आणि म्हणून हा समाज मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे यासाठी आपल्या सर्वांना खरं तर प्रयत्न करायचे. गणपतीच्या उत्सवामध्ये दत्ताभाऊंच्या माध्यमातून एका कार्यक्रमाचं थोडंसं आपण करण्याचा तो प्रयत्न केला, परंतु दुर्दैवानं तो आपल्याला यशस्वी तो, तो कार्यक्रम करता आला नाही. आणि म्हणून आगामी काळामध्ये जर आपल्या नेतृत्वाखाली जर एखादा कार्यक्रम या ठिकाणी जर करण्याचा प्रयत्न जर केला तर आमच्यासारखी लोक देखील सुद्धा एक चांगल्या प्रकारची मदत करतील. हा समाज जर एकत्र जर केला तर त्या माध्यमातून आपल्याला काही वाडेवस्त्यांचे प्रश्न आपल्याला सोडवता येतील. जुन्नर तालुका मला वाटतं पर्यटन तालुका म्हणून या तालुक्याची ओळख आहे आणि म्हणून योगायोगानं शिवसेनेकडं पर्यटन खातं आहे आणि म्हणून त्या माध्यमातून या भागामध्ये एक चांगल्या प्रकारचे कामं आपल्याला या निमित्ताने करता येतील. आदिवासी समाज खूप प्रामाणिक आहे, तो एकदा आपल्यावर जर आला तर मला वाटतं एका वेगळ्या विश्वासानं राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्यावर तो राहील. आणि म्हणून आपण सर्वांनी विशेष करून आमदार साहेबांना आमची या ठिकाणी विनंती की आपण या भागातील या आदिवासी समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं लक्ष जर घातलं, एक चांगलं संघटन या निमित्तानं उभं राहील. जुन्नर तालुक्यामध्ये आमचं देखील सुद्धा येणं जाणं चांगलं आहे. या मतदारसंघातल्या अनेक गावांना आमचं संघटन आहे, अनेक चांगल्या प्रकारच्या ओळखी आहेत, म्हणून आमची देखील सुद्धा मदत तुम्हाला या मतदारसंघामध्ये होईल. इथून मागचे जे काही लोकप्रतिनिधी होऊन गेले त्यांना देखील सुद्धा आमची एक चांगल्या प्रकारची मदत या मतदारसंघामध्ये सातत्याने होत गेलेली आहे. परंतु आता आपण सर्वजण एकाच विचाराचे आहेत, एका झेंड्याखाली आपण सगळे लोक काम करतो आणि म्हणून आपण सोबत या मतदारसंघामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम करू. आमच्या परीनं आपल्याला जे काही ताकद देण्याचा प्रयत्न करता तो करण्याचा प्रयत्न आपण ह्या निमित्तानं सातत्याने करू. या भागातला समाज मुख्य प्रक्रियेमध्ये आला पाहिजे यासाठी आपण काम करण्याची गरज आहे. खरं तर मगाशी काही कलापथकांची नावं या ठिकाणी घेतली, शेकडो कलापथक ह्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळतात. आधी ते खरं तर काय काम करत होता का आपली जी काही रूढी परंपरा आहे, कला आहे, संस्कृती आहे, तो टिकवण्याचा आणि जोपासण्याचा काम या निमित्तानं खरं तर तो करत होता. अत्यंत कमी वयामध्ये खरं तर आदित्य आपल्यातून गेला, त्याची खरं तर अत्यंत दुःखद अशी बाब आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या घटना भविष्यामध्ये घडू नये याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी. या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून अनेकांची विमा काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय आणि म्हणून सार्वजनिकरित्या या कलापथकांना एक चांगल्या प्रकारचा दर्जा जर आपल्याला देता जर आला आणि त्यांना एक चांगल्या प्रकारचं संरक्षण आपल्याला या निमित्तानं देता जर आलं तर आपण ते प्रयत्न करावेत. कारण हा आदिवासी समाज ही कला संस्कृती हा टिकवण्याचा आणि जोपासण्याचं काम या निमित्तानं खरं त्या ठिकाणी करत असतो आणि म्हणून त्यांना आधार देणं हे आपल्या सर्वांचं खरं प्राप्त आहे. आपण सर्वांनी या परिवाराच्या पाठीमागं अत्यंत भक्कमपणाने आपण सगळेजण उभे राहिलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी ह्या निमित्तानं ऋण व्यक्त करतो. समाज म्हणून ह्या कुटुंबाला जे काही लागेल, जी काही मदत लागेल तो करण्याचा प्रयत्न आम्ही जी काही घटना घडली तेव्हापासून तर कालपर्यंत केलेला आहे आणि भविष्य काळामध्ये देखील सुद्धा आम्ही या परिवाराबरोबर एक चांगल्या पद्धतीने उभं राहू. आमच्या परीनं जे जे काही चांगलं करतात तुमच्या भागातील आपल्या आदिवासी समाजासाठी तो करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करू. आपण सर्वजण या दुःखद घटनेमध्ये या ठिकाणी सहभागी झालात त्याबद्दल तुमचं सर्वांचं या निमित्तानं ऋण व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या प्रती आमच्या अकोले विधानसभा मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेच्या वतीनं आदित्यला भावपूर्ण अशा प्रकारची श्रद्धांजली समर्पित करतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी योग्य.